नमस्कार. मालेगावातील डोंगराळे गावातून समोर आलेली हृदय पिळवटून टाकणारी घटना संपूर्ण महाराष्ट्राला हादरवून गेली आहे. केवळ 3 वर्षांच्या चिमुरडीवर क्रूर अत्याचार करून तिची दगडाने ठेचून हत्या करण्यात आली. हा अमानवी कृत्य करणारा आरोपी विजय संजय खैरनार, वय 24, याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. मात्र जनतेचा संताप एवढा वाढलाय की केवळ अटक पुरेशी नसल्याची स्पष्ट भावना व्यक्त होत आहे. या घटनेनंतर महाराष्ट्र राज्य महिला आयोग तात्काळ ॲक्शन मोडवर आला आहे. अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी संतप्त प्रतिक्रिया देताना म्हटलं, ही माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्या चिमुरडीनं सोसलेल्या वेदनांचा विचार केला तरी हृदय द्रवून जातं. आरोपीला फाशीचीच शिक्षा मिळाली पाहिजे आणि हा खटला फास्टट्रॅक कोर्टातच चालवला पाहिजे. त्यांनी हेही स्पष्ट केलं की नवीन कायद्यात लैंगिक अत्याचारांसाठी शिक्षा अधिक कठोर झाली आहे आणि आयोग स्वतः या प्रकरणाचा पाठपुरावा करणार आहे. लवकरच त्या पीडित कुटुंबाची भेट घेणार आहेत. दरम्यान, या भयानक अत्याचाराच्या निषेधार्थ मालेगाव बंदची हाक देण्यात आली होती. शहरातील अनेक भाग पूर्णपणे बंद राहिले. दुकानं, बाजारपेठा, शाळा आणि वाहतूक सर्व काही थांबल्यासारखं दिसलं. माजी आमदार आसिफ शेख यांनीही संताप व्यक्त करत म्हटलं, महिलांवरील अत्याचार रोखायचे असतील तर महाराष्ट्रात सौदी अरेबियासारखे कठोर कायदे लागू करणं गरजेचं आहे. सध्या मालेगाव आणि आसपासच्या भागात भीती, संताप आणि वेदनेचं वातावरण आहे. 3 वर्षांच्या निष्पाप चिमुरडीसाठी न्याय हा आता संपूर्ण महाराष्ट्राचा आवाज बनला आहे.